नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. आता आपल्या महिलांना केस सुंदर असावे असं नेहमीच वाटत असतं, परंतु केसांसोबत आपला चेहरासुद्धा सुंदर असावा असं प्रत्येकाला वाटत असतं. परंतु बघा, आता सध्या भरपूर लेडीजला डिलिव्हरीनंतर एक प्रॉब्लेम, कॉमन प्रॉब्लेम सर्वांना फेस करावा लागतोय, तो म्हणजे आपल्या चेहऱ्यावरती भरपूर असे vangache dag वगैरे यायला सुरुवात होते. काही लावलं नाही तरी पण ते डाग खूप जास्त प्रमाणात वाढत आहे. म्हणून आपण भावनेच्या भरामध्ये खूप जास्त खर्च करतो, वेगवेगळ्या डॉक्टरकडे जातो, क्रीम देखील यूज करतो, परंतु आता तशा प्रकारचा खर्च करण्याची देखील अजिबात गरज नाही आहे, कारण मी तुमच्यासोबत अतिशय सुंदरशी रेमेडी जी आहे शेअर करणार आहे, ज्यामुळे तुमच्या चेहऱ्यावरचे जे काही डाग डब्बे असेल किंवा मग vangache dag असतील ते दूर होण्यास खूप जास्त मदत होणार आहे. आणि बघू शकतात माझ्या देखील चेहऱ्यावर सुरुवातीला भरपूर प्रमाणामध्ये vangache dag होते, परंतु मी रेग्युलरली या पॅकचा यूज केला आणि आता भरपूर प्रमाणामध्ये ते डाग जे आहे कमी झालेले आहे. तर आता हा पॅक कसा बनवायचा ते आपण या ठिकाणी वेळ न घालवता सुरुवात करूया. तर बघा, या ठिकाणी आपल्याला सर्वात महत्त्वाचं लागणार आहे ते म्हणजे प्लॅस्टिकची वाटी मी या ठिकाणी घेतलेली आहे. आणि एक लक्षात घ्यायचं आहे, या ठिकाणी शक्यतो आपल्याला प्लॅस प्लॅस्टिकची जी वाटी आहे तीच यूज करायची आहे, काचेची किंवा प्लॅस्टिकची वाटी तुम्ही यूज करू शकता. त्यानंतर बघा, आपल्या सर्वांच्याच घरामध्ये खोबऱ्याचं तेल हे असतंच. तर बघा, मी या ठिकाणी अगदी थोड्याशा प्रमाणामध्ये खोबरे तेल जे आहे ते या वाटीमध्ये ॲड केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला या खोबरे तेलामध्ये काही गोष्टी ॲड करायच्या आहे, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ स्किप न करता व्यवस्थित स्टेप बाय स्टेप जर तुम्ही बघितला तरच तुम्हाला याचा छान रिझल्ट बघायला मिळेल. आणि बघू शकतात या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे बॉडी लोशन. तुम्ही जे पण कुठलं बॉडी लोशन यूज करत असाल ते तुम्ही या ठिकाणी ॲड या खोबरे तेलामध्ये टाकू शकता. तसं नाही का व्हॅसलिनचंच पाहिजे, तुमच्याकडे जे पण कुठलं असेल बॉडी लोशन ते तुम्ही यामध्ये मिक्स करायचं आहे. आणि बघा, अशा पद्धतीने खोबरे तेल आणि जे काही आपण बॉडी लोशन टाकलेलं आहे ते व्यवस्थितरित्या आपल्याला सुरुवातीला मिक्स करून घ्यायचं आहे. पण त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा, कारण मी तुमच्यासाठी रोज भरपूर असे नवनवीन युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. आणि बघा, त्यानंतर अजून एक गोष्ट आपल्याला यामध्ये टाकायची आहे ती म्हणजे हळद. हळदीमध्ये अशा काही प्रॉपर्टीज असतात ज्या की आपल्या स्किनला ग्लो करण्यासाठी खूप जास्त मदत करतात. आणि जे काही डाग डब्बे असतात म्हणजे जे vangache dag असतात ते ब्लॅक डाग दूर करण्याचं देखील हे काम जे आहे हळद करत असते. त्यामुळे बघा, या ठिकाणी आपल्याला हळद देखील यामध्ये टाकायची आहे. आपण जर नुसती हळद जर चेहऱ्याला लावली तर त्याचा फारसा रिझल्ट बघायला आपल्याला मिळत नाही, पण ह्या ज्या गोष्टी आहे आपण एकत्रितरित्या जर लावला तर नक्कीच तुमचे जे डाग आहे, vangache dag जे आहे ते दूर होण्यास खूप मदत होते. आणि बघा, जर तुमच्याकडे जर फेअर अँड लवली असेल तर अगदी थोड्याशा प्रमाणात आपल्याला यामध्ये फेअर अँड लवलीसुद्धा ॲड करायची आहे.
तुम्हा सर्वांना माहीतच आहे, आता भरपूर लेडीज जे आहे फेअर अँड लवली रोजच यूज करत असाल त्यांना माहीत आहे चेहरा फेअर करण्याचं काम जे आहे फेअर अँड लवली करत असते. सेम त्याच पद्धतीने आपले जे डाग आहे ते सुद्धा फेअर आपल्याला करायचे आहे. त्यामुळे अगदी थोड्याशा प्रमाणात आपल्याला यामध्ये फेअर अँड लवली देखील ॲड करायचे आहे. तुमच्याकडे नसेल फेअर अँड लवली स्किप केली तरी चालेल, काही अडचण नाही आहे. त्यानंतर बघा जेवढ्या काही गोष्टी आपण यामध्ये टाकलेल्या आहे त्याआधी सुरुवातीला व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहे. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोटूशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आणि त्यानंतर आपली छान सुंदर गोड अशी ओळख देखील होईल आणि मला तुमचे आभार मानण्याची संधी देखील मिळेल. तर बघा या ठिकाणी आपल्याला अजून एक गोष्ट ॲड करायची आहे, ती म्हणजे व्हाईट कोलगेट. आता या ठिकाणी एक गोष्ट आवर्जून लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे आपल्याला या ठिकाणी दुसरं कुठलंच कोलगेट यूज करायचं नाही आहे. जे काही व्हाईट कोलगेट असतं तेच आपल्याला या ठिकाणी वापरायचं आहे, कारण तेच आपल्या स्किनला सूट होतं. बाकी दुसरे कुठलेही कोलगेट आपल्या स्किनला हार्मफुल असतात, त्यामुळे ते कोलगेट आपल्याला यामध्ये टाकायचे नाही आहे. आणि बघा ज्यांच्या चेहऱ्या चेहरा खूपच सेन्सिटिव्ह असतो त्यांनी खूप जास्त कोलगेट ॲड करू नका, अगदी थोडंसं टाकलं तरी चालेल, पण स्किप करू नका, कारण कोलगेटमध्ये अशा काही गोष्टी आहे ज्या की आपल्याला स्किनसाठी खूप फायद्याच्या ठरतात. त्यामुळे बघा आपल्याला या ठिकाणी कोलगेटसुद्धा टाकायचं आहे. तुमची स्किन जर सेन्सिटिव्ह असेल तर अगदी थोड्याशा प्रमाणात तुम्ही ॲड करा, पण स्किप अजिबात करू नका. आणि बघा व्यवस्थित आता ह्या ज्या गोष्टी आहे त्या व्यवस्थित आपल्याला क्रीमी टेक्स टेक्स्चर जे आहे येईपर्यंत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे, कारण आपल्याला हे स्किनवरती लावायचं आहे. यावरती आपण यामध्ये जे काही खोबरे तेल आपण टाकलेलं होतं त्यामुळे अगदी क्रीम सारखं हे तयार होतं. बघा तेलकटपणा त्याला येतो. त्यानंतर आपल्याला यामध्ये अजून एक गोष्ट महत्त्वाची गोष्ट ॲड करायची आहे, ती म्हणजे मुलतानी माती. तुम्हा सर्वांना माहीतच आहे की मुलतानी मातीचे आपल्या चेहऱ्यासाठी किती सगळे फायदे असतात, परंतु या ठिकाणी जर तुमच्याकडे आत्ता लगेच इन्स्टंटली जर मुलतानी माती नसेल तर तुम्ही डाळीच्या पिठाचा देखील वापर करू शकतात. पण तुमच्या डा चेहऱ्यावरती जर खूप जास्त प्रमाणात जर vangache dag जर आलेले असतील तर तुम्ही मुलतानी माती जे आहे, मुलतानी मिट्टी जे आहे तो तुम्ही कुठल्याही किराणा स्टोअरमध्ये तुम्हाला इझिली मिळून जाईल, ती तु तुम्ही तिथून घेऊन येऊ शकतात, म्हणजे तुम्हाला रेग्युलरली तिचा वापर करता येईल. आणि तुमच्या चेहऱ्यावर जर खूप जास्त प्रमाणात जर डाग नसेल, तुम्हाला चेहरा फक्त ग्लो करायचा असेल तर तुम्ही यामध्ये डाळीचं पीठ देखील ॲड करू शकतात. तर बघा याला व्यवस्थित क्रीमी टेक्स्चर येण्यासाठी आपल्याला दूध यामध्ये ॲड करायचं आहे. तुमच्याकडे दूध असेल तर दूध तुम्ही टाकू शकतात किंवा मग लिंबाचा रस देखील तुम्ही यामध्ये ॲड करू शकतात. परंतु लिंबाचा जो रस आहे तो बऱ्याच ज्या लेडीज असतात त्यांच्या चेहऱ्यांना सूट होत नाही. त्यामुळे मी या ठिकाणी आपलं साधं सिंपल दूध जे आहे ते ॲड केलेलं आहे. दूध नसेल, दुधाचीही तुम्हाला काही जर ॲलर्जी वगैरे असेल तर तुम्ही साधं पाणीसुद्धा यामध्ये ॲड करून याला व्यवस्थित मिक्स करून घेऊ शकता. आणि बघू शकतात व्यवस्थित याला क्रीमी टेक्स्चर जे आहे तयार झालेलं आहे. जेवढं तुम्हाला याला मिक्स करता येईल ना तेवढं व्यवस्थितरित्या मिक्स करून घ्यायचे आहे. आणि ज्या ज्या गोष्टी आपण यामध्ये ॲड केलेल्या आहे त्या सगळ्या गोष्टी खूप इम्पॉर्टंट आपल्या चेहऱ्यासाठी असतात. त्यामुळे भरपूर त्यामध्ये वेगवेगळ्या प्रॉपर्टीज असतात, त्यामुळे आपला चेहरा जो आहे तो ग्लो करायला सुरुवात होते. सोबतच आपल्या चेहऱ्यावरचे जे काही डाग असतात म्हणजे जे डार्क डाग असतात ते सुद्धा लाईट करण्याचं काम जे आहे हा पॅक करत असतो. परंतु याला लावायचं कसं किंवा योग्यरित्या लावण्याची जी पद्धत आहे तीसुद्धा बघणं तेवढंच महत्त्वाचं असतं, नाहीतर नुसता पॅक म्हणून उपयोग नाही आहे. तर याला लावायचं कसं ते देखील जाणून घेणं तेवढंच महत्त्वाचं असतं. तर बघा मी या ठिकाणी चेहऱ्यावरती कुठल्याही प्रकारचा मेकअप केलेला नाही आहे. व्यवस्थित चेहरा जो आहे आपल्याला व्यवस्थित थंड पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. जेव्हा तुम्ही कधी हा पॅक जर यूज करत असाल तेव्हा तेव्हा तुम्हाला व्यवस्थित चेहरा जो आहे थंड पाण्याने आधी स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला हा जो पॅक आहे दुपारी तुम्ही लावू शकतात किंवा रात्री झोपण्याच्या आधी देखील तुम्ही याला लावलं तरीही चालेल. दहा ते पंधरा मिनटं व्यवस्थित चेहऱ्यावरती लावायचं आहे. अशा प्रकारे सर्क्युलर मोशनमध्ये याची मसाज करायची आहे आणि सुकल्यानंतर दहा पंधरा मिनटानंतर व्यवस्थित स्वच्छ पाण्याने आपल्याला चेहरा जो आहे धुवून घ्यायचा आहे. तुम्हाला रेग्युलरली लावता जर आलं तर तुम्ही रोजसुद्धा या पॅकचा यूज करू शकतात किंवा मग आठवड्यातून तीन दिवस आपल्याला हा जो पॅक आहे तो लावायचा आहे. तुम्हाला गॅरंटी देते, तुम्ही जर ले रेग्युलरली जर या पॅकचा जर यूज केला तर तुमचा जो चेहरा आहे खूप सुंदर आणि जे काही डाग आहे ते सुद्धा खूप लवकरात लवकर कमी होणार आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल, आवडला असेल तर प्लीज एक छोटूसा लाईक करायला अजिबात विसरू नका, कारण असेच युजफुल व्हिडिओ जे आहे ते मी तुमच्यासोबत रोज घेऊन येत असते. त्यामुळे लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट.